Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकीकडे गोवंश कायदा कठोर झाला, त्यात गोवंश हत्याविरोधात एक पत्रकार सामाजिक कार्यकर्त्याने आमरण उपोषणही केले. आज परभणी शहरातील कवडगाव रेल्वे गेट परिसरात एका महिला पत्रकाराला मांस विक्रीचे दुकान दिसले. तिथे महिला पत्रकाराने मांस विक्री दुकानदाराला विचारले असता त्याने गोवंश नाही म्हणून उत्तर दिले असता महिला पत्रकाराने कोतवाली पोलीस ठाण्यात फोन लावून पोलिसांना घटनास्थळी बोलावून घेतले. दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नन्नवरे हे इतर पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन घटनास्थळी पोहोचले असता महिला पत्रकार आणि पोलिसात वाद झाला. वाद नेमका कशासाठी झाला हे गुलदस्त्यातच आहे. फिर्यादी महिला पत्रकार कार्यवाही करण्याची मागणी करत असताना पोलीस आणि पत्रकार असा वाद निर्माण झाल्याने घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमली होती. गोवंश कायद्यानुसार कारवाई होते की हे पोलीस तपासात निष्पन्न होईल, मात्र पत्रकाराच्या भूमिकेला पोलिसांचा एवढा विरोध म्हणजे पत्रकारांचे संवैधानिक अधिकार काढून घेतल्यासारखे दिसत आहे.
लोग है कि जो मजदूरी क्या करेंगे, हमको नौकरी दो, हम भैंस भी काटना बंद करते। ये हमारे पे अन्याय हो रहा, हमको इंसाफ होना।
अच्छा, आज आपने भैंस काटे बोल के क्या है आपके पास, उसका कुछ सैंपल है क्या?
हमारे पास सैंपल भी है, चमड़ा भी है, मुंडी भी है और हम इसको जाहिर निषेध करते हैं कि हमको बहुत तकलीफ दे रहे।
प्रशासन का क्या कहना है, जिस तरह से आज पुलिस यहाँ पर आई, आपने उनको सैंपल बताया है क्या?
हाँ, पुलिस को हमने पूरा इजाज़त भी दी दी है।
मी आरोही जाधव, लोकशाही पत्रकार संघटना मराठवाडा अध्यक्ष. अ, मी इकडे कोर्ट कोलगावला जात होते. कोलगावला जात असताना मला सकाळी एक दहाच्या सुमारास हे दुकान उघडं दिसले आणि तिथं उघड्यावर यांनी मास्क टांगलेलं होतं आणि मास्क टांगलेला असताना आम्ही एक पहिले कोतवाली पोलीस स्टेशनला कॉल केला. त्यांनी कॉल कोणी रिसीव्ह केला नाही. त्या- त्यांनी कॉल रिसीव्ह न केल्यामुळे एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराची गाडी अ, एका ता- त्या पा- अर्ध्या तासाने आली आणि अर्ध्या तासाने आल्याच्या नंतर आता यांच्याकडून आमचीच दमदाटी व्हायली. ठीक आहे, हे अ, कशाचं आहे, बैलाचं आहे, गाईचं आहे, काय आहे आम्हाला नाही माहिती, पण हे चौकशीत
अच्छा मॅडम मॅडम ते त्यांचं म्हणणं आहे की इथं आम्ही म्हैस काढलेली आहे.
हा, ते चौकशीतून सिद्ध होईल ना. ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस आमच्याकडे व्हिडिओ वेगळे आहेत आणि आता अर्ध्या तासानंतरचे जे व्हिडिओ आम्ही घेतले ते व्हिडिओ वेगळे आहेत ना.
तर सॅम्पल वगैरे कलेक्ट केलेला आहे का इथे?
आता त्यावेळेस आम्ही सॅम्पल घेतलं नाही, पण व्हिडिओ घेतले होते आल्या आल्यानंतर.
आता त्यांचं म्हणणं आहे की म्हशीचा मुंडा पण मुंडका पण ठेवलेला आहे, कातडा पण आहे.
त्यांनी मटण बदललेलं आहे, मी खात्रीशीर सांगते, शंभर टक्के त्यांनी म- मटण त्यांनी, कारण
मॅडम, ऍक्च्युली ही जी दुकान आहे, हा कुरेशी जी आहे मोहसिन, हे या एरियामध्ये राहत नाही, हा राहतो धार रोडला आणि धार रोडहून इथे यायला जवळपास सात ते आठ किलोमीटरचा डिस्टन्स असा हा बदलू शकतो. हा कसा पॉसिबल आहे ते जरा सांगा प्लीज.
ते पॉसिबल सर, ते स्पॉटचे म्हणजे स्थानिकचे असल्यामुळे हे पॉसिबल आहे ना.
कारण आम्ही
ते स्थानिकचेच आहेत, त्यांचे माणसं आहेत, त्यांनी आम्ही
कारण आज सकाळी मी याच्याकडून म्हैशीचा गोश आहे म्हणून त्यांनी मला दिलेला आहे. आज मी पत्रकार आहे, मी सुद्धा याच्याकडून आज सकाळीच मटण घेऊन गेलो आणि माझे डोळे जे आहे ते म्हशीचा गोश खाल्ल्यामुळे सुजलेले आहेत आणि माझेच नाही.
म्हशीचं असेल तर हे सॅम्पल मध्ये सिद्ध होईलच ना. पहिले चौकशी करा, त्याच्यावर अ, काय त- रीतसर काहीतरी कारवाई करा, तेव्हा ते चौकशीमध्ये सिद्ध होईल ना. ते म्हशीचं आहे, बैलाचं आहे, गाईचं आहे, गोऱ्याचं आहे, इथून आपण नाही सांगू शकत ना.
बरं, ते यांनी यांनी एक आरोप केलेला आहे की तुम्ही म्हणतात की म्हशी पण तू कापू कापू शकत नाही, असं पण म्हणणे
गोवंशमध्ये येते, पण जर हे सिद्ध नाही झालं तर आमचं काय अडचणच नाही ना.
नाही नाही, म्हैस येते का गौवंशमध्ये?
गोवंशमध्ये येऊ शकते असं माझं म्हणणं आहे, पण जर हे कारवाईमध्ये, हे चौकशीमध्ये जर नाही आलं, हे जर गोवंशमध्ये नाही आलं तर आमची काय अडचणच नाही ना.
येऊ शकत नाही आते नाही, त्यांचा आरोप आहे की तुम्ही म्हणतात की म्हैस.
तर माझा आरोप आहे ना त्यांच्यावर, पण हे आरोप सिद्ध होऊ द्या ना. हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.